यावेळेस या अवघडच चे जरा कारण गेल्या वेळेस तीन दोन तीन महिने तयारी केली आणि यावेळेस मुंबईचं आंदोलन संपलं आणि तिथून पुढे तेवीस दिवस आमच्या आतात होते कशी तयारी करायची त्याच्यामुळं ह्या वर्षी दसरा मेळावा परंपरेने होणार पण आता जसा होईल तसा छोटा मोठा आता त्यांना विलाजी कारण इतके मोठ्या लोकांना तयारी करायची म्हणलं तर ते ग्राउंड खूप साफ करायला वेळ लागतो परंतु जसा होईल तसा पाचशे असो पाच हजार असो तेवढ्यात घेणार परंपरेने होणार दसऱ्याला पुढच्या जर काय आता मला उद्याच्याला ठरल तिथं काय काय निर्णय घ्यायचे डिसिजन घ्यायचे पण एक गोष्ट सांगतो एकजूट दाखवली पाहिजे वर्षातून एक दिवस येतो दसऱ्याचा त्या दिवशी एक दिवस जूट समाजाने दाखवलीच पाहिजे ते पाळलं म्हणावं लागत सतरा सप्टेंबरला प्रमाणपत्र द्या म्हणून सांगितलं विखे पाटील साहेबांनी पाळलं आपल्या शिंदे साहेबांनी पाळलं आणि फडणवीस साहेबांनी सुद्धा ते पाळलं पा... ना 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 ना। ना ना। ते नाही ते प्रमाणपत्र एक एक की दिलेत ना पण कशातून दिलेत काय केले उद्या त्याला त्याच बॉम्ब पाडणार आहे परवा परवा त्याला आणि गठीत करायचं काम पण त्यांनी कार्यशाळा घेतल्यात तेही काम केलंय काम चालू आहे तेच मागे याच काम सुरू केलंय काही घेतल्यात पण आणि बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या नोकऱ्याच्या बद्दल निधीच्या बद्दलही केलं केलं म्हणलं केलं म्हणावं लागणार आहे उगच उगच करून अकरा ताळेपणा करायचं मला सवय नाही पण प्रमाणपत्र वाटले ते कसे वाटलेत काय वाटले मी बघणार हे खरंय हैदराबादचं गॅजेट लागू झाल्याच्या नंतर द्यायला सुरुवात झाली प्रमाणपत्र आज प्रत्येक जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यांनी वितरित केलेत प्रमाणपत्र पण मला ते उद्या बघायचे कसे केलेत कशा माध्यमातून केले काय गेले मी बोलत नाही मी त्यांनी त्यांनी जरी समितीचे अगोदर शोधलेल्या नोंदी शिंदे समितीनं त्या आधारे दिले असले तरी मी बरोबर करणार आहे आणि गॅजेट लागू केले त्या आधारे केलेलं असलं तरी हे मी पुढचं बरोबर करणार आहे कारण याच्यावर मी परवा बोलणारे करायचं काय त्यामुळे उद्या त्याला मी जिल्ह्यात ज्यांना ज्यांना प्रमाणपत्र दिले त्यांनी अंतरवाले लिहावं हो असं मी त्यांना विनंती करून सांगितलेलं कारण फोन केले असते पण आम्हाला ना माहित नाहीये कोणाकोणाला दिले म्हणून मीडियाच्या आपल्या भावाच्या या बांधवाच्या माध्यमातूनच मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यातल्या मराठा बांधवांना ज्यांना ज्यांना कोण प्रमाणपत्र दिलेत त्यांनी उद्या एक वाजेपर्यंत दोन वाजेपर्यंत अंतरवाली लिहावं हो, तीन वाजू द्या पण यावं हो, आपण त्याच्यावरती मी त्यांचीच चर्चा करतो कसं दिलंय काय केलंय आणि मग पुढचं मी सगळं बरोबर करतो फक्त गैरसमज पसरून देऊ नका कोणी पसरून घेऊ नका बरोबर करणार कोणचं दिलं असं सांगितलं ना शिंदे समितीच्या नोंदी सापडलेल्या दिल्यात का गॅजेटच्या माध्यमातून दिले शिंदे समितीच्या माध्यमातून दिलेलं जरी असलं तरी मी उद्या समजून घेऊन परवाच्याला व्यवस्थित बरोबर करणार आणि गॅजेटच्या प्रमाणात जरी दिले असले तरीही <laughs> ही त्याला मी बरोबर करणार मी समाजाला बरोबर सांगतो काय सांगायचं ती आणि त्या पद्धतीनं काम परवापासून पुन्हा सुरू झालं दिल्ली जायला सोपं झालं ना पण राहणार आहे का नुसतं उद्घाटन तिसरं उद्घाटन दिसतं एकदा आज तिकट झालत एकदा बीडात झालं आता आणखी कुर्सी होत आहे त्या कायम सुरू करा म्हणा ती एकदा असं टप्प्या टप्प्यात काय ते नाही का एखाद्या माणसाला ढोस दिल्यासारखा उलशिक थोडा थोडा टाइम आणि थोड्या टाइम करी एखादा रेल्वेचा याकडेच त्याकडीला परळी ते मुंबई दिल्ली तसं बरं झालं पण जवळ आली आपल्याला दिल्ली जा सोपं अजित पवार असं म्हणाले आज मोफत रेल्वे आहे उद्यापासून तिकीट काढा पीडकरांच काहीच करत नाही तुम्ही बोलल आम्हाला माहिते आम्हाला माहिती कोणाच्या चेडीत हात घालते तस आम्हाला माहित आहे ते फावसाठा सोडायचे नाही ते म्हणजे आम्ही का फुकटे जाऊन येत फुकट जातो का रेल्वेनी पुढे आजच्या दिवस फुकट आहे ना आम्हाला चांगलं माहिती लाडके बहिणी सारखं तुमचं पहिले फुकटच असत दुसऱ्याशीटा खाली आम्हाला चांगलं माहिती आहे तुम्ही राजकारणी किती नमुने बाजेल सगळ्या पाष्या नुसतं आज दादाच नाही सगळेच नमुने सारखे लाडक्या बहिणी नाही मतदान घेऊस नाही लावलं मतदान झालं की म्हणले तू निकषात बसाना तू लाडकी बहिणच नाही तू सावतर बहीणच आहे त्याच ले नमुने आता लाडकी बहिण काच कदा जा पैसे घेऊन काच कदा घे आता डबल कर यांना नीटच करावं लागतं हे नादे लावायला एवढे माहीर येते हे लाडकी बहिणते ना आता काय शेतकऱ्यांमध्ये द्यायची वेळ आली तर ते देणार नाहीत लवकर शेतकरी आता इतका भयानक परिस्थितीतून चाललाय त्यांना सरसकट मदतीची गरज आहे घरं गेलेत जनावरं गेलेत त्यांचं शेतातलं सगळा माल होऊन गेलाय कांदे होऊन गेलेत सोयाबीन होऊन गेली ते बाजऱ्या काढल्यावर ते झाकून फुलते सगळे ते पूर्ण वाहून गेले म्हणजे याच्याकडे आता लक्ष देणं सरकारची खूप मोठी जबाबदारी बोलले म्हणजे पवारांना काय असत शेजाऱ्याचे संस्कार जसे असतील तस असत शेजारी काय सांगतोय ते का सारखं सारखं ते डोक्यात मग ते गंजत डोकं शेवटी टोळी टोळीच्या आसूबाजूला राहणं ते होतं बार त्यांचं चुकून ते एखाद्या होतं पाय घसरतो टोळी मुळ पण मी बिडकर नाही राज्यातल्या कोणाबद्दलच असं बोलायला नाही पाहिजे ते होत आता जशी संगत तसा गुण